बातमी येते. इराणमधील 255 भारतीय कोरोनाबाधित असल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयानं दिलेली आहे. परदेशात 276 भारतीय संक्रमित असल्याची माहिती सुद्धा केंद्रीय परराष्ट्र मंत्रालयानं दिलेली आहे. इराणमधील 255 कोरोना व्हायरस बाधित भारतीयांची संख्या असल्याचं मान्य करण्यात आलंय. परदेशामध्ये तब्बल 276 संक्रमित भारतीय आहेत. त्यामध्ये हाँगकाँगमध्ये 1 आहे, इराणमध्ये 255 आहेत, इटलीमध्ये 5 आहेत, कुवेतमध्ये, रावंडामध्ये, श्रीलंकेमध्ये प्रत्येकी 1 आणि UAE मध्ये 12 भारतीय संक्रमित आहेत. आणि याविषयी अधिक माहिती घेऊयात. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, एक महत्त्वाची माहिती परराष्ट्र खात्यानं दिलेली आहे, काय सांगशील याबद्दल?
बरोबर आहे. केंद्रीय परराष्ट्र मंत्रालयाने या संदर्भात कबुली दिलेली आहे की जवळपास 255 जे प्रवासी आहेत, भारतीय नागरिक आहेत, ते इराणमध्ये खासून संक्रमित आहे कोरोना व्हायरसनी. आणि देशभरात जर बघितलं खासून भारतात जवळपास 276 जे नागरिक आहेत, भारतीय नागरिक हे कोरोनाबाधित असल्याची माहिती पुढे आलेली आहे. त्यांनी प्रत्येक राज्याची, प्रत्येक देशामध्ये किती आहेत भारतीय कोरोनाग्रस्त याची देखील माहिती दिली आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने इराणवरून मोठ्या संख्येनं भारतात लोक भारतीयांना आणण्याचा प्रयत्न सुरू होता, त्यामध्ये ज्या पद्धतीने आता माहिती मिळाली आहे त्यांच्यावरती तिथेच उपचार सुरू असल्याची ते देखील माहिती केंद्रीय परराष्ट्र मंत्रालयाने दिली आहे. कारण की ज्या पद्धतीने केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे की संक्रमित असलेल्या किंवा सकारात्मक चाचणी अशी असेल त्यांना भारतात आणायचं नाही, अशा प्रकारचा एक निर्णय केंद्र सरकारने घेतला होता. केंद्रीय परराष्ट्र मंत्रालयाने यापूर्वीच कबुली दिली होती की त्यांना भारतात आणणार नाही, त्यामुळे त्यांच्यावर त्याचा उपचार इथे सुरू राहणार आहे. जेव्हा त्यांची नकारात्मक चाचणी पुढे येईल आणि नकारात्मक निगेटिव्ह रिपोर्ट येईल, त्यानंतर त्यांना भारतात आणण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल असं देखील केंद्रीय परराष्ट्र मंत्रालयाच्या सूत्रांनी माहिती दिली आहे. पण आता तरी ही अतिशय मोठी धक्कादायक बातमी आहे. 255 भारतीय जे आहे इराणमधील ते कोरोना बाधित असल्याची माहिती पुढे आलेली आहे.
अगदी धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेली आहे संपूर्ण माहितीबद्दल.